मैदानामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती आली. मला पाठीमागून आवाज येतोय, डबल उपमहाराष्ट्र केसरी आणि कुस्तीगीर परिषदेचे सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे
हा, जबरदस्त कुस्ती चालू आहे. परमेश्वर गाडे आणि हर्षवर्धनची.
पैलवान भरतजी मेकाले साहेब.
गुणफलक आहे 2-1.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
ज्याचा
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं भव्य दिव्य असं अधिवेशन या कर्जत नगरीमध्ये गेल्या 5 दिवसापासून संपन्न होत आहे.
बरोबर आहे.
हा दिमागदार सोहळा
संयोजन नियोजन कसं असावं ते कर्जतला येऊन पाहावं.
या तालुक्याचे लाडके आमदार रोहितदादा पवार आणि त्यांची सर्व टीम
अहो, हे सर्वांच्या बरोबरीने
आणि या पंचांचा संच बंकट यादव सर, नवनाथ ढमाळ सर यांच्या नेतृत्वाखाली
आहे की हा केसरी स्पर्धेचा जल्लोष आणि यश
ज्याचा वाण चांगला तो पैलवान. पसीना निकालने के बाद खाना खाने वाला पहलवान होता है. जिसको खाते खाते पसीना आता है वो हम लोग है. आणि अतिशय प्रेक्षणीय अशी मॅट क्रमांक 1 वरती चालू असलेली कुस्ती, गुणांचा पाऊस होतोय.
स्पर्धेचे सर्व सही कौतुक करावं थोडं आहे.
हा पुण्यश्लोक नगरीमध्ये ही कुस्ती स्पर्धा चालू आहे. संतांच्या विचारानं प्रेरित झालेली ही कर्जतची नगरी, ही महाराष्ट्राची माती, संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या,
अनुभवी असे तज्ञ पंच कनसे सर.
बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे. ही माती नीती जपते, नाती जपते, शेती जपते आणि मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपते ही महाराष्ट्राची माती. आणि या मातीतला अस्सल खेळ कुस्ती. आता सांगितलं, पसीना निकालने के बाद खाना खाने वाला पहलवान होता है, अरे जिसको खाते खाते पसीना आता है वो हम लोग है. पैलवान होणं एवढं सोपं नाही. 10-10, 20-20 वर्ष कसावं लागते, घासावं लागते, रोज लाल मातीचा घामानं चिखल करावा लागतोय, त्यावेळी साध्य होत असते. म्हणून असाध्य ते साध्य करण्याची किमया पैलवानाकडे असते. असे पैलवान इथं या कर्जत नगरीमध्ये लढतायत, आपली ताकद आजमावतायत. अपयशाचं डंक बसल्याशिवाय यशाचं पंख फुटत नसतात.
वॉर्निंग. मॅट क्रमांक 2 वर 0-1 चा स्कोर आहे.
वेळेचं बंधन आहे पैलवान, मैदानी कुस्ती नाही अंदाज घ्यायला.
वा,
बघता बघता 2.5 मिनिट संपली.
86 किलो के पहलवान क्वार्टर फाइनल बिरदेव बनसोडे सोलापुर लाल पट्टी, सागर चौगुले वर्धा नीली पट्टी।
दुहेरी पट काढून
चलिए पहलवान, क्वार्टर फाइनल के लिए 86 किलो अखाड़ा क्रमांक 2 माती विभाग,
मॅट
बिरदेव बनसोडे सोलापुर लाल पट्टी, सागर चौगुले वर्धा नीली पट्टी। क्वार्टर फाइनल के लिए अखाड़ा क्रमांक 2 माती विभाग।
चला,
चलिए पहलवान।
डॉक्टर डॉक्टर मॅट क्रमांक
टाइमपास करू नका पेलवान.
और उसी प्रकार
1, डॉक्टर मॅट क्रमांक 1 वरती जायचंय.
चंद्रहार नरळे पुणे जिला लाल पट्टी,
मेडिकल टीम मॅट क्रमांक 1 वरती त्वरित.
सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे
0-1. मॅट क्रमांक 2 वर
डॉक्टर आलेले आहेत,
क्वार्टर फाइनल के राउंड।
0-1 चा स्कोर आहे.
मेडिकल टीम आलेली आहे.
97 किलो सेमीफायनलची कुस्ती चालू आहे. त्यानंतर दुसरी सेमीफायनल होईल आणि त्यानंतर रिपॅचेस 97 किलोच्या. पैलवान तयार राहायचा आहे.
तू मध्ये उभा राहा.
चला पैलवान,
86 किलो माती आखाडा क्रमांक 1 वर पुकार देतोय तिसऱ्या राऊंड साठी पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लालपीत, भरत चव्हाण वाशिम
चलिए बिरदेव का बनसोडे सोलापुर लाल पट्टी,
चला पैलवान.
निळेपीत,
सागर चौगुले वर्धा नीली पट्टी,
कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा लालपीत, गौरव शिंदे सातारा निळेपीत तयार राहायचा आहे. चला Prithviraj Wanve Ahilyanagar first call, Bharat Chavan Washim
बचेंगे तो और भी लढेंगे,
सागर Chougule,
first call.
असे लढवय्ये पेलवान मॅट क्रमांक 1 वर लढतायत. आणि कुस्तीतून
सागर चौगुले वर्धा नीली पट्टी।
पळ काढणं एवढं काय सोपं नाही. आणि कॉशन पॉइंट.
आणि निर्धारित वेळ संपलेली आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गुणांचं मूल्यांकन करून पंचांचा निर्णय.
पृथ्वीराज वनवे अहिल्यानगर लाल फीत फर्स्ट कॉल आणि भरत चव्हाण वाशिम निळेफीत फर्स्ट कॉल.
निळा कास्ट्यूम घातलेले हर्षवर्धन पाठारे अहिल्यानगर यजमान संघाचा खेळाडू. टाळ्या वाजवा की यजमान संघ आहे आणि हर्षवर्धन पाठारे हे विजयी झाले आहेत. चला रोहित निटवे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम मध्ये या. मुंतजीर सरनोबत धाराशिव आलेले आहेत. दोन्ही खेळाडू आलेले आहेत. नाव पुकारल्याबरोबर हजर. अटेन्शन मधील खेळाडू आहेत. ताबडतोब
एक जण सांगायचं कोणतरी, त्याला बसू द्या. ज्याला सांगायचं ते.
फक्त
बाळू बाजीराव सर माती आखाडा क्रमांक 1 जवळ.
कुस्ती सुरू झाली.
बाळू भालेराव सर पोत्रे सरांची भेट घ्या.
पायमोडे
शांतीलाल मोरे, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
भरत चव्हाण वाशिम सेकंड कॉल.
सरपंच म्हणून पायमोडे सर काम पाहत आहेत.
शांतीलाल जी मोरे, ये प्रोफेसर शांतीलाल जी मोरे एक कुश्ती के पहलवानों का आशीर्वाद देने जा रहे हैं.
5 मिनिटाची कुस्ती संपली, 1 मिनिट बाकी, 1-3 चा स्कोर आहे.
या कुस्तीला मॅट क्रमांक 1 वर आखाडा प्रमुख म्हणून धनंजय महाडिक सर.
वामनराव दाते विभागीय सचिव ये पहलवानों का आशीर्वाद देने जा रहे हैं.
वा, कुस्ती चालू आहे. मॅट क्रमांक 1 वर रोहित निटवे सोलापूर जिल्हा आणि मुंतजीर सरनोबत धाराशिव.
चालू कुश्ती के पश्चात चंद्रहास नरड़े पुणे लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
आणि technical fall win to blue costume Muntazir Sarnobat Dharashiv.
माती आखाडा क्रमांक 1 वर सरपंच म्हणून सतीश मेत्रे सर, साईड पंच सचिन पाटील सर, आखाडा प्रमुख सतीश सूर्यवंशी सर आणि कंट्रोलर विनायक दादा पाटील.
पुढची कुस्ती तयार राहायचं आहे. कौतुक डापळे कोल्हापूर लालपेठ आणि गौरव शिंदे सातारा निळेपेठ तयार राहायचं आहे.
हॅलो, मॅट क्रमांक 2 वरती चॅलेंज आलं होतं, झिरो डिसिजन रोल झालेला आहे blue 2, challenge loss against 1.
चालू कुश्ती के पश्चात चंद्रहार नरड़े पुणे जिला ये लाल पट्टी, सौरभ काकड़े बीड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
हॅलो, पुढची सेमीफायनल पहिलवान चला. संपलेल्या कुस्तीमध्ये
3-0 न कुस्ती चालू आहे.
अरे क्या बात है, बहुत अच्छा.
हो, माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज
8-7 से बढ़ती हुई कुश्ती.
सारंग सोनटक्के विजयी.
वनवे अहिल्यानगर विजयी.
चला पहिलवान दुसरी सेमीफायनल. शंकर बंडगर सोलापूर लाल कास्टोमध्ये या. 97 किलो गादी विभाग दुसरी सेमीफायनल. रोहित सिंगाडे निळ्या कास्टोमध्ये या.
कौतुक डापळे कोल्हापूर लालपीत आणि गौरव शिंदे सातारा निळेपीत.
सारंग सोनटक्के.
चला.